Pachora तालुक्यातील खाजोडा येथील हनुमान नगर भागातील शेतशिवारात असलेल्या विहिरीत मृतदेह आढळून आल्याची धक्कादायक घटना आज दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. Pachora तालुक्यातील नगरदेवळा जवळ असलेल्या खाजोडा गावातील हनुमाननगर भागातील शेत शिवारात असलेल्या विहिरीत मृतदेह असल्याची माहिती पसरताच नगरदेवळा येथील पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत police A S I Nivrutti More, police Naik Umesh Patil, police constable Dinesh Patil, police constable Majid Pathan यांनी पाहणी केली असता मृतदेह दिसून आला. ग्रामस्थांच्या मदतीने मृतदेहास विहिरी बाहेर काढण्यात आले. मृतदेहाची ओळख पटवली असता मृतदेह हा खाजोडा गावातीलच राजू नाईक वय बत्तीस वर्ष याचा असल्याचे निष्पन्न झाले. Pachora ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर विजय पाटील यांना माहिती दिली असता त्यांनी घटनास्थळी पोहोचत पाहणी केली. सुमारे तीन दिवसांपासून हा मृतदेह विहिरीत पडलेला असल्याचा प्राथमिक अंदाज आल्याने मृतदेहाचे विघटन होत असल्याने जागीच पंचनामा करत पोस्टमार्टम करण्यात आले. घटनेप्रकरणी Pachora पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयत राजू नाईक यांचे पत्नीचे मागील काळात निधन झालेले असून त्यांचे पश्चात आई, वडील, एक भाऊ असा परिवार आहे. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.